ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरकारकडून मराठा समाजाला आरक्षण, डिगोळ सुमठाणा येथे मराठा समाज बांधवांचा जल्लोष. सरकारने मराठा समाजाला आरक्षण जाहीर केल्याने मराठा समाज बांधवांच्या वतीने डिगोळ सुमठाणा येथे शनिवारी गावागावातून हलगीच्या तालावर वाजत गाजत एकमेकांना गळाभेट देत पेढे भरवून जल्लोष साजरा केला. मराठा समाजाला आरक्षण मंजुरीचे वृत्त टीव्हीवर धडकताच डिगोळ सुमठाणा येथील गावात मराठा समाज बांधवांनी एकमेकांना पेढे भरवत, नाचत, गुलाल उधळत विजयाचा आनंद साजरा करत मनोज जरांगे पाटील यांचे स्वागत करण्यात आले. डिगोळ येथील मुख्य रस्त्यावरून वाजत गाजत गुलालाची उधळण करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून फटाक्यांची आतिषबाजी करत तरुण समाज बांधवांनी आनंद व्यक्त केला. यावेळी राम बिरादार, उद्धव जाजुर्णे, रामेश्वर पाटील, रमाकांत बिरादार, शुभम बिरादार, श्रीमंत शेळके, दिनकर टाकळगावे, पंढरी वाडकर, प्रमोद पाटील, रामदास वाडकर, एकनाथ ककुर्ले, सौदागर बिरादार, आशिष बिरादार, शिवहार कोटे, सतीश मंत्री बिरादार, राजकुमार बिरादार, अण्णासाहेब बिरादार, सुग्रीव बिरादार, संजय बिरादार, वामन बिरादार, तुळशीराम बिरादार, बाजीराव वाडकर आदींसह मराठा समाज बांधव सहभागी झाला होता. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, शिरूर अनंतपाळ.